वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब संघर्ष करो, बाळासाहेब संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं।
विश्रांती नगर, जय भवानी नगर विस्थापित लोकांना घरे मिळालीच पाहिजे. विश्रांती नगर, जय भवानी नगर मधील लोकांना घरे मिळालीच पाहिजे. घरे मिळालीच पाहिजे. विस्थापितांना घरे मिळालीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, महिला संघटनांचा, वंचित बहुजन आघाडी महिला संघटनेचा.
विश्रांतीनगर जयभवानी नगर येथे रेल्वे पटरीलगत रोड तयार करण्यासाठी पाडलेल्या 300 नागरिकांना घरे बांधून मिळण्याबाबत आम्ही मागच्या 4 तारखेला फेब्रुवारी महिन्यातील निवेदन दिले होतं आणि त्याचा पाठपुरावा आम्ही 3-4 वेळेस कमिशनर सरांपर्यंत गेलो. सगळ्या विश्रांतीनगरच्या सगळ्या महिला आम्ही सरांना भेटलेलो आहे. सरांनी आश्वासन दिलं होतं की एक 3 ते 3 महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला याचा पाठपुरावा करून दिलेलं लेटरही देऊ आणि तुमचे घरं जे पडलेले आहे त्याची आम्ही खूप दखल घेणार आहे म्हणून. त्याच्यानंतर अपर्णा मॅडम, थेटे मॅडम यांनी आम्हाला लेटर दिलेलं आहे की 10 जूनला यायचं म्हणून. आज आम्ही 10 जून आणि त्या विश्रांतीनगरच्या घरासंदर्भात आम्ही आज मॅडमला भेटायला आलेलो आहे. मॅडमने आम्हाला असं आश्वासन दिलं की दोन्ही योजना जे रमाई घरकुल योजना आणि पंतप्रधान योजना याबद्दल सरांशी बोलून त्याची दखल घेऊन दोन्ही योजनेमध्ये आम्हाला जे रमाई आवास योजनेअंतर्गत 2.5-2.5 लाख जे भेटणार आहेत ते घरकुलसाठी आणि 1 BHK flat दिला जाईल. जे विश्रांतीनगरच्या ज्या महिला आहेत, ज्या सध्या हातावर पोट भरणाऱ्या आहेत, त्यांचे किरायासुद्धा दिले जात नाही, इतकी परिस्थिती त्यांच्यावर ओढून आलेली आहे. तरी मॅडमने आम्हाला आश्वासन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो आणि आम्ही हीच रिक्वेस्ट करायला आलो की ज्या पण पडलेले घरे आहेत त्या महिलांना त्यांचा मोबदला दिला जावा. त्याबद्दल मॅडमने आम्हाला मदत केलेली आहे. तरी नेक्स्ट पुढच्या हप्त्यापर्यंत ते सरांशी बोलून आम्हाला त्याबद्दल अजून एक लेटर देणार. त्याच्यानुसार आम्ही मॅडम दखल घेणार आहेत आणि त्यांनी सांगितलं की आवर्जून यांना घरं मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करू म्हणून. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही हे जे विश्रांतीनगरचं जे प्रकरण आहे ते आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या वतीने आम्ही ते उचललेलं आहे आणि यामध्ये एक किशोर निकाळजे दादा, भिसेताई आणि वाघमारे रामदास दादा हे पण आहे. यांनी सुद्धा हे प्रकरण उचलण्याचा खूप मोठा सहभाग याच्यामध्ये आहे. आम्ही हे जे लेटर आणि निवेदन आहे, जे विश्रांतीनगरचे घरं पाडलेले आहे, त्याच्याबद्दल आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनाही आम्ही सांगितलेलं आहे व हे लेटर निवेदन आम्ही साहेबापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि साहेबांचे आम्हाला खूप मोठे मार्गदर्शन आहे. याच्यामध्ये महासचिव अरुंधतीताई शिरसाट आणि रेखाताई ठाकूर यांनाही आमचे जी पण आम्ही दखल घेतोय ती आमच्या निवेदनानुसार आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष व महासचिवापर्यंत पोहोचलेली आहे. आम्ही हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही हे जो पण काही पाठपुरावा करत आहे तो महिला आघाडीच्या वतीने करत आहे.
आज विश्रांती नगर रेलवे लाइन को लेकर जो 300 घर महानगर पालिका की तरफ से तोड़े गए थे, उसी को लेकर आज वंचित बहुजन आघाड़ी के शहर अध्यक्ष वंदना नरवड़े की अध्यक्षता में महानगर पालिका के अपर्णा थेटे मैडम से मुलाकात हुई और उनको ये बताया गया कि महानगर पालिका ने इलीगल तरीके से जो 300 घर जो गरीबों के थे, रोज़ खाने कमाने वाले लोगों के थे, उनको तोड़ा गया है। इसलिए उनको दोबारा बसाने के लिए महानगर पालिका की जो दो स्कीमें चल रही है, प्रधानमंत्री आवास योजना और रमाई आवास योजना, इसमें दोनों का एडजस्टमेंट किया जाए। उसी को लेकर आज अपर्णा थेटा मैडम से मुलाकात हुई। मैडम ने ये कहा कि कमिश्नर साहब अवेलेबल नहीं है, जैसी वो आएंगे तो उनसे मुलाकात करके ज़्यादा से ज़्यादा जो स्कीम में महानगर पालिका की है उसमें लोगों को एडजस्ट किया जाएगा। ये मैडम ने आश्वासन दिया। इसी को लेकर हम लोग खामोश है। आने वाले 2 हफ्तों में मैडम ने जो है इस पर ठोस कार्रवाई करने का हमको आश्वासन दिया है। अगर ठोस कार्रवाई नहीं होती और हमारी माएँ बहनों को जो रोज़मर्रा ज़िंदगी गुजारते हैं, जो किराया देने से वंचित है, वो लोगों को इंसाफ नहीं होता और महानगर पालिका अगर हमको विनामूल्य घर नहीं देती तो वंचित बहुजन आघाड़ी महानगर पालिका के खिलाफ एक बड़ा जन आंदोलन खड़े करेगी। शुक्रिया। मैं अहमद जली, शहर अध्यक्ष, वंचित बहुजन आघाड़ी, औरंगाबाद मध्य।